नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या किचनमध्ये आणि सरप्राईज तुम्हाला दिसतच आहे. तर मधुरा मॅमच्या किचनमध्ये आज आपण आलेलो आहोत. किचनच्या पलीकडून बघण्यापासून ते किचनच्या इकडे येऊन बघणं हे माझं स्वप्न साकार झालंय आणि thank you so much मधुराताई, मला बोलावल्याबद्दल आणि हा चान्स दिल्याबद्दल खरंच. तर आज आपण काय बनवायचं आहे
ना आज आपण झटपट अशी बासुंदी बनवणार आहोत.
म्हणून जाऊ दे मग.
Yes yes.
अहो मंडळी, ही डिश म्हणलं की सगळ्यांनाच वाटतं टाइमची कटकट,
तर चला तर बनवूयात बासुंदी झटपट,
बरोबर, आणि ह्याची चव असेल
जगात भारी. <laughs> कारण महाराष्ट्र दिवस आहे आणि महाराष्ट्र दिवस स्पेशल आपण ही बासुंदी बनवत आहोत आणि ही खरंच झटपट बनवून होण्यासाठी पारंपरिक पद्धतीचीच पण झटपट बनवून होण्यासाठी खूप साऱ्या टिप्स आहेत या व्हिडिओत, सो नक्की बघा. आणि महाराष्ट्र दिनाच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून आणि संभाजी ए के ए सॅम कडून खूप मनापासून शुभेच्छा.
मग सगळ्यांना शुभेच्छा.
चला आता मी जे म्हणाले की बासुंदी फटाफटच झाली पाहिजे, पारंपरिक पण फटाफट झाली पाहिजे.
हो,
सो सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची टिप म्हणजे बासुंदी बनवताना कायम पसरट भांडं वापरायचं.
भांडं घ्यायचं, बरोबर.
पूर्वीच्या काळी जाडजाड पराती वापरल्या जायच्या, ॲल्युमिनियमच्या पराती असायच्या आणि त्यात बासुंदी बनवायची, म्हणजे त्यातला जो पाण्याचा अंश आहे तो पटकन वाफे होऊन निघून जातो.
हो बरोबर, हो तो वाफेने हो जातो,
त्यानंतर दुसरी महत्त्वाची टीप, यामध्ये पाणी घालायचं, पॅन गरम करून पाणी घालायचं. म्हणजे काय होतं, आपण यामध्ये जे दूध घालणार आहोत ना ते दूध अजिबात खाली चिकटत नाही आणि ते मग करपतही नाही.
लागत नाही, बरोबर.
आता हे पाणी असं बॉईल होत असतं ना तेव्हा यामध्ये
दूध घालायचं,
आणि बासुंदीला कायम फुल क्रीम किंवा फुल फॅट दूध वापरायचं.
वापरायचं, ज्याने क्रीमी होते आपली बासुंदी.
बरोबर. आता याच स्टेजला यामध्ये आपण केशर घालूयात, कारण जसं दूध गरम होतं तसतसा त्या केशरचा रंगही त्यामध्ये.
केसर घालूयात आणि फ्लेवर पण एकदम एनहान्स होतो आपला बासुंदीचा.
बरोबर. आणि आता एक उकळी काढूयात. आता इथे दुधाला उकळी फुटायला सुरुवात झालेली आहे, तुम्ही बघू शकाल. आता हे दूध जरी उकळत असलं तरी ते असं सोडून अजिबात जायचं नाही, ही सगळ्यात महत्वाची टीप.
<laughs> जायचं नाहीये,
नाहीतर हे द्याल सोडून, मधुरा म्हणाली पसरट भांडं घ्यायचं, <laughs> दूध उतू जातं, हे आपण लहानपणापासून बघतो.
चटवायला यायचं आणि <laughs> बघत आलोय.
त्यामुळे उकळी फुटत असताना पण मध्ये मध्ये थोडंसं हलकंसं हलवत राहायचं आणि बेस हलकासा हलवायचा, शक्यतो असा कालथा वापरायचा, म्हणजे ते जे फॅट्स असतात ना दुधातले, मिल्क सॉलिड्स, ते खाली असं चिकटत नाहीत.
आणि सांगलीकरची ऑडियन्स असेल तर त्यांच्यासाठी म्हणायला गेलं तर उलातनं.
येस. <laughs> सराटा उलात म्हणून.
हा, आणि काय होतं ना, दूध आपण जोपर्यंत बघतोय ना तोपर्यंत नाही ओतू जात. The moment आपण मागे फिरलो की ते ओतू जातं.
हो, ब्लिंक केलं ना, पापणीची अशी उघडझाक केली की थोडा.
<laughs> गेलं.
पण तुमचे यूट्यूबवरचे रील्स कमाल असतात आणि मला खरंच खूप छान वाटतं की आपले Marathi पदार्थ इतक्या सुंदर भाषेमध्ये ते सगळ्यांपर्यंत पोचवायचं इतकं छान काम करता तुम्ही. सो तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you so much. आणि मला हे सांगायला आवडेल की ह्यांच्या फूडस्टेप फॉलो करायचं मी ट्राय करतोय, अजूनपर्यंत तरी होत नाही, पण येस मी ट्राय करतोय तुमच्या फूडस्टेपवरती you know तुमच्या तुम्हाला फॉलो करायचा. तर ह्या इन्स्पिरेशन आहेत प्रत्येक गोष्टीमागे, कारण की असं वाटायचं की Marathi कॉन्टेंट कुठे ना कुठेतरी दडतोय का, कुठेतरी हरवला जातोय का. पण मग क्वेश्चन यायचं की मधुराताईंनी एवढं साम्राज्य केलं, एवढं Marathi कॉन्टेंट जगभर प्रसिद्ध केलाय, तर आपला Marathi कॉन्टेंट का नाही चालणार? आणि आपला Marathi कॉन्टेंट खरंच दमदार आहे एकदम.
दमदार आहे आणि तो तितकाच विस्तृत आहे.
हो.
आणि महाराष्ट्र दिवस आहे तर मी याबद्दल बोलायचं अजिबात थांबणार नाही. सो Marathi पदार्थ आणि त्याची आत्मीयता, आणि मला खरंच खूप आनंद होतो की येत्या पिढ्या, म्हणजे आत्ताच्या ज्या नवीन नवीन पिढ्या येतात, जनझी असं आपण त्यांना म्हणतो, तेही इतकं छान त्यामध्ये समरसून जातात आणि इतकं उत्कृष्ट त्याचं सादरीकरण करून तुमच्यापर्यंत पोहोचवतात.
करेक्ट.
ते खरंच खूप कमालीचं कौतुकास्पद आहे. आणि खरंच जसं आत्ता सॅमजी म्हणाले, संभाजीजी म्हणाले <laughs> तर की खरंच Marathi पदार्थांमध्ये खूप विस्तृत आहे.
संभाजी म्हटलास तरी चालेल.
मी कायमच म्हणत असते, जिथे जे पिकतं तिथे ते शिजतं.
करेक्ट.
महाराष्ट्रात आपले पाच प्रांत जरी पकडले, कोकण, विदर्भ, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, तरी तिथे प्रत्येक, म्हणजे कोकणात गेलं तर ओला नारळ आहे, मराठवाड्यात गेलं तर ज्वारीचं प्रमाण जास्त आहे, डाळींचं प्रमाण जास्त आहे.
हो. हो. आणि सांगलीत म्हटलं तर खोबरं जास्त वापरलं आणि शेंगदाणा जास्त.
येस, सुकं खोबरं.
हो.
सो अशी विविधता मिळते आपल्याला बघायला आणि इतके अप्रतिम पदार्थ आहेत.
पदार्थ. हो.
सो मी नक्की आशा करते की तुम्हीही त्या पदार्थांचा जास्तीत जास्त अभ्यास करून सगळ्यांपर्यंत पोहोचवा.
नक्कीच नक्कीच नक्कीच. तेच ना की तुमच्या फूडस्टेप फॉलो करता नक्कीच ते आम्ही जगभर प्रसिद्ध करायचा प्रयत्न करेन मी नक्कीच.
नक्की. आणि दुधाला उकळी फुटते, पण आम्ही हे असं ढवळत राहणार आहोत.
हो. येस.
आता काय करायचं, एकदा हे ढवळूयात आणि यावर बघा ही साय पण जमा व्हायला लागली, तर ही साय अशीच जमा करून नाही ठेवायची, ही अशी साईडला लावून टाकायची किंवा एका बाजूला करायची.
हो. साईडला लावून टाकायची.
ही साय काय होतं, सायची लेअर याच्यावर जमा झाली ना तर आतली जी वाफ आहे ती बाहेर यायला जागा नाही मिळत आणि मग दूध उतू जाऊ शकतं.
हम्म, हम्म, हम्म. हो.
आणि त्याचसोबत ही साय आहे ना, म्हणजे बासुंदी छान अशी लच्छेदार हवी, त्यामुळे ती साय तोडायची नाही, मोडायची नाही, ही आहे अशी साईड साईडला करून घ्यायची.
लच्छेदार होते. Correct correct. साईडला साईडनी कढई, तुम्ही जर का मोठी कढई वापरत असाल तर कढईच्या साईडून तुम्ही ती करू शकता.
आणि ही कंटिन्युअस प्रोसेस आहे. आता दोन मिनिटं गेले की पुन्हा त्याच्यावर साईचा लेअर जमेल, पुन्हा तो बाजूला घ्यायचा.
ती साई काढायची, बाजूला साईडला करायचं. आणि कढई असली तर जास्त इझी पडतं, जी मोठी कढई असते त्याच्या साईडला आपण लावून टाकली क कडेनी आणि नंतर आपण ती स्क्रेप करू शकतो.
बरोबर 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 बरोबर. इवन ते पण आहे, जर कढईच्या एजेसला तुम्ही तुपाचं एक लेअर लावला ना तरी दूध उतू जात नाही.
हो, Again tip master <laughs>
<laughs> Yes, आता बघा बोलता बोलताच याच्यावर साईचा थर आलेला आहे.
आलेला आहे.
आता हे साय काढूयात आणि हे असंच, आणि खालीही अजिबात लागत नाहीये.
नाही हो, तर जसं सांगितलं मधुरताईने की पाणी टाकायला विसरू नका दूध घालायच्या अगोदर, आणि कढई घेत असाल तर एक तुपाचे हलकेसा हात लावून घ्यायचा.
बरं. आणि आणखी एक महत्त्वाची टिप जी सगळ्यांना माहिती असेल, यावर असं एखादी पळी किंवा एखादा चमचा ठेवायचा, म्हणजे काय होईल, जर इनकेस दूध उतूच जाणार असेल तर ते याला चिकटेल आणि वाफ बाजूने निघून जाईल आणि दूध उतू नाही जाणार.
हो,
पण हे ठेवलं याचा अर्थ असा नाही की तुम्ही हायवर गॅस ठेवून जाल मग ते उतू जाणार.
मग त्याचा सगळा बटाबळ होणार आहे.
येस, हे फक्त प्रिकॉशनरी म्हणून आहे, याचा अर्थ असा नाही तुम्ही हाय हीटवर गॅस ठेवाल आणि ही पळी ठेवायला नंतर आम्हाला क-, येऊन कमेंट कराल
<laughs> की सॅम आणि मधुराताईने काय सांगितलं असं.
आणि दूध उतू गेला.
हो,
येस, आता हे पंधरा वीस मिनिटात होऊन जाईल.
होऊन जाईल. हो हो, म्हणजे पारंपरिक पद्धतीने जशी लच्छेदार दाणेदार बनते ती पण होईल आणि तुमचा टाइम देखील वाचेल.
येस,
आणि इतक्या टिप्स मधुराताईंनी शेअर केलेल्याच आहेत. तर चॅनलला सबस्क्राईब नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे तुम्हाला आणि फॉलो करायचं आहे.
दोघांच्या चॅनल आणि इन्स्टाला जाऊन फॉलो करा.
येस, मी मधुराताईची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सॅमची मंडळी, सॅमच्या मंडळी सगळ्यांनी जाऊन मधुराताईला फॉलो करायचं आहे आणि मस्त धमाकेदार तिकडे देखील रील येणार आहे, लवकरच ती रील तुम्हाला बघायला मिळेल.
चला तर मग बासुंदी इथे छान उकळलेली आहे आणि इथे बघू शकाल छान जाडजूड अशी वर साय आली, जी आम्ही सारखी सारखी काढून ढवळून घेतो आणि एवढं दूध होतं त्याच्या अर्ध झालेलं आहे.
कळलेली आहे, साई पण छान आलेली आहे सारखी. हो, अर्धा झालेला आहे.
याचा अर्थ आपली बासुंदी तयार आहे. आता यापेक्षा आणखी आटवलं तर ती रबडी होते.
हो,
<laughs> आपल्याला बासुंदी करायची आहे, त्यामुळे ते इतपत परफेक्ट आहे, जितकं दूध त्याच्या अर्ध्या प्रमाणात ते झालं पाहिजे.
करायची आहे. हो
आता यामध्ये साखर, दीड लिटर दूध होतं तर अगदी चार चमचे पाव कप साखर.
हो,
साखर खूप घालायची नाही कारण दुधामध्ये येस
दूध आपण ऑलरेडी आटवलेलं आहे, पण जर का कोणाला जास्तच गोड आवडत असेल तर तुम्ही त्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या अकॉर्डिंगली करू शकता त्याचं.
वाढवू शकता. आता ही आपली पारंपरिक बासुंदी तयार आहे.
हो
पण काय होतं ना, आपण जी विकत बासुंदी आणतो ना त्याला छान असं क्रीमीनेस असतो.
हो, क्रीमी टेक्स्चर असतं. हो हो,
सो त्यासाठी आपण काय करतो तर अगदी एक चमचाभर कॉर्नफ्लॉवर आहे आणि यामध्ये आपण घालतोय दूध.
दूध आणि ह्याच्याने कसं ना क्रीमी टेक्स्चर असं वाटतं की बाजारातूनच आणल्यासारखी ती बासुंदीची टेस्ट लागेल.
येस. आणि हे छान असं याचं स्लरी किंवा घोळ तयार करायचं.
तयार करायचं,
ही कॉर्नफ्लॉवरची स्लरी यामध्ये घालूयात. आणि हे आता
छान मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि एक पाच मिनिटं फक्त शिजवून घेऊयात, कारण कॉर्नफ्लॉवरची स्लरी पण शिजली पाहिजे यामध्ये.
हो, आणि कॉर्नफ्लॉवरची स्लरी घातली ना पटकन त्याला दाटसर पण येतो आणि चांगला टेक्स्चर पण येतो त्याच्यामध्ये.
हो हो. आणि केशरमुळे काय सुरेख रंग आलेला आहे.
हो, आणि म्हणजे लाईक आता असं वाटतं की कुठल्या तरी केसर फार्ममध्ये आलो आपण आणि आता आपल्याला लवकरात लवकर एक चांगली टेस्टी डिश अशी मधुराताईकडून खायला मिळणार आहे, ती म्हणजे बासुंदी.
आणि अगदी तुम्हाला आहे ना, म्हणजे विकत मिळते त्याला डार्क ब्राउनिश रंग असतो, तसा हवा असा तर कॅरमल बनवायचं आणि ते त्याच्यात टाकायचं, त्यामुळे तो गडद ब्राऊन रंग येतो आणि कॅरमलची चवही कमाल लागते.
हो हो, वाह वाह,
चला आता हे झालेलं आहे.
मस्त बासुंदी झाले. म्हणजे लाईक मला असं वाटतं की ह्याची मी कधी चव घेईन आणि ते कधी तुम्हाला सांगेन की कशी चव आहे त्याची.
म्हणजे येस, म्हणजे जशी लच्छेदार हवी तशी लच्छेदार झाली.
मस्तच.
कॉर्नफ्लॉवर घातलं त्यामुळे क्रीमी झाली, म्हणजे त्याची मलाई एकीकडे आणि पाणी एकीकडे असं नाही होत.
हो, सही. हो,
आणि आता गॅस बंद करूयात.
एकदम भन्नाट असं म्हणू शकतो आपण.
येस, नक्की. यात वेलची पूड.
वेलची पावडर घालायची. वेलची पावडरने पण कसा फ्लेवर चांगला येतो. हो,
हो, आणि सगळ्यात शेवटी घालायची, म्हणजे त्याचा स्वाद आणखी जास्त उतरतो.
आणखी जास्त येतो.
झालं. <laughs>
यार म्हणजे लाईक हा व्हिडिओ फुल टिप्सनी होता आणि म्हणजे लाईक इतकं त्यांच्याकडे भंडार आहे ना कुकिंगचं, त्या टिप्स तुम्हाला शेअर केल्या आहेत, नक्की कुकिंगमध्ये त्या वापरायच्या तुम्हाला बरं का मंडळी. तर मंडळी, मधुराताईच्या हातातून बनलेली मस्त बासुंदी एकदम दाणेदार, तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ना नक्की तुम्ही कॉमेंट करून सांगायचं आहे, व्हिडिओ लाईक करायचा आहे आणि मधुराताईच्या चॅनलवरती देखील एक भन्नाट व्हिडिओ आलाय, कुठला आलाय ना ते तुम्हाला बघायला लागेल, बरोबर ना?
येस,
आणि मधुराताई आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करताना घंटी वाजवायला बिलकुल विसरू नका आणि इंस्टाग्रामला देखील फॉलो करा, खूप भन्नाट अशी रील तुम्हाला बघायला मिळणार आहे, तर नक्की जाऊन फॉलो करा.
बरोबर.
दोघांच्या देखील लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. चमचमीत खा,
झणझणीत रहा.
आपले व्हिडिओज बघत राहा. पुढच्या भेटीपर्यंत राम राम.
राम राम.